स्वागत आहे मित्रांनो, मी आलेलो आहे शहरात तालुक्याच्या ठिकाणी गावावरून हे कपडे घेण्यासाठी आणि दवाखाना करण्यासाठी कपडे घेण्यासाठी आलो. हे कपडे घेतलेले. बघा, शाळेची बस आहे इंग्लिश. हे माझ्या मागं. तर चला तुम्हाला दाखवतो. शहर आहे मित्रांनो हे. आता मी तिकडं जात आहे. तिकडं समोर नगरपालिका बिल्डिंग आहे, ते तुम्हाला दाखवतो मी. तर चला माझ्यासोबत. कपड्याचं दुकान आहे.
पोरग चांगलं करतात असलं माझ्या मनात तुम्ही घ्यायला काय हरकत
बघा, माझ्या पाठीमागे मंदिर आहे फेमस. ही कमान आहे सावता माळीने बनवलेली नगरपालिका. स्वागत आहे. मी आलो होतो.
बघा, निवडणूक चालू आहे, तर प्रचार चालू आहे इकडं. दुकान आहे साईडला. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी बिल्डिंग ती. तर मित्रांनो, मी जवळ आलेलो आहे नगरपालिका बिल्डिंगच्या जवळ आलो मी आता. बघू शकता झेंडे लावलेले. खेड्याला जाणारी जीप आहे इथं. हे बघा, निवडणूक आहे नगरपालिका, पोस्टर दिसत आहे. मी आलेलो आहे बिल्डिंगच्या जवळ, आता तुम्हाला दाखवतो मी. तर बघा, ही नगरपालिका शासकीय इमारत आहे. बघा, मध्ये जात आहे मी. हे बघू शकता, सध्या निवडणूक चालू आहे नगरपालिका. तर बघा, नगरपालिका नगर परिषदची बिल्डिंग, प्रचारच्या गाड्या थांबलेल्या आहेत तिथं, निवडणूक चालू आहे. बघू शकता, घंटा गाडी मागे घंटा गाड्या दिसत आहेत तुम्हाला. बघू शकता बिल्डिंग तुम्ही.
हे बघा, नगरपालिका बिल्डिंग आहे मित्रांनो. मध्ये जायला जमत आहे का नाही काय माहीत. तुम्हाला कसं वाटलं ब्लॉग सांगा. लोक इथं दुसरंच काही समजतील की हा माणूस काय आम्हाला एक्सपोज करायला का काय. हे बघा, बघू शकता बिल्डिंग तुम्ही. तर मित्रांनो, कसे वाटली बिल्डिंग तुम्हाला सांगा. नगरपा नगर परिषद मानवत नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आपला ब्लॉग आपण संपवत आहोत मित्रांनो. तर भेटूया पुन्हा कशा नवीन शासकीय इमारतीच्या व्हिडिओजमध्ये. तर बाय सर्वांना, bye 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 bye. बघून घ्या एकदा बिल्डिंग. ओके, बाय मित्रांनो, बाय. जय संविधान. आज संविधान दिवस आहे, सर्वांना शुभेच्छा.